shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे आषाढी एकादशी. याच एकादशीला देवशयनी एकादशी देखील म्हणतात. अगदी वर्षभरामध्ये आपल्याला कोणत्याही एकादशीचे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे व्रत केले तरी पण तुम्हाला संपूर्ण एकादशी व्रतांचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. या दिवशी आपण जी काही पूजा करू, जी काही सेवा करू ती फलदायी ही ठरतच असते. तसेच आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद देखील प्राप्त होत असतो. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील व आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. तसेच आपल्यावरती जी काही संकटे येणार आहे त्या संकटांचा वेग देखील कमी होईल. तर मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून दोन उपाय सांगणार आहे. तुम्हाला त्यापैकी जो उपाय सोपा वाटेल तो उपाय तुम्ही या आषाढी एकादशीला करू शकता. तर कोणता उपाय करायचा आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळी आपल्याला एक तांब्या भरून पाणी हे देवघरामध्ये ठेवायचं आहे. मग एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये आपण शुद्ध जल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल त्या पाण्यामध्ये दोन थेंब टाकायचं आहे आणि असं तांब्या भरून पाणी आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे. ठेवताना तुम्ही त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. त्या तांब्यावरती तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. त्यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे, दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. मग आपण त्या पाण्यामध्ये तुळशीपत्र दोन तुळशीची पानं टाकायची आहे. ही पाने टाकताना आपण एकवीस वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आपली इच्छा, मनोकामना काय आहे ते देखील तुम्ही सांगायचे आहे. आता हे पाणी आपण रात्रभर तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा भगवान विष्णूंना स्नान करत असतो तेव्हा आपल्याला हे पाणी वापरायचं आहे. याच पाण्याने आपल्याला भगवान विष्णूंना स्नान हे करायचे आहे, कारण की भगवान विष्णूंना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे. भगवान विष्णू हे तुळशीपत्राशिवाय प्रसाद देखील ग्रहण करत नाही. त्यामुळे आपण हे तुळशीपत्र टाकलेलं पाणी भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील तुम्ही अशा प्रकारे जलाभिषेक करू शकता किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तरी पण तुम्ही अशा प्रकारे जलाभिषेक करू शकता. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो व आपल्या आयुष्यामध्ये देखील कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. त्यानंतर दुसरा उपाय करायचा आहे तो आपल्याला झाडाजवळ करायचा आहे. हिंदू धर्मामध्ये झाडांना देखील अत्यंत महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्री विष्णू वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी सांगितले आहे.
अर्जुनाला उपदेश करताना श्री विष्णू म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या दहाव्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण श्री विष्णू पिंपळाच्या झाडात वास करतात. पिंपळाच्या झाडाला इतकं महत्त्व देण्यामागे अनेक कारणं आहेत, जी या झाडाची वैशिष्ट्ये आहेत. पिंपळाच्या झाडाखाली गवत उगवत नाही. याचा अर्थ नवीन जीवन तयार होण्यास प्रतिबंध होतो आणि त्याचवेळी या झाडावर फळे उगवत नाही. त्यामुळे इतर झाडांच्या प्रमाणात पिंपळाचे झाड शेकडो वर्ष जगते. पृथ्वीवर अनंतकाळ राहिल्यामुळेही भगवान श्रीकृष्णांनी व श्री विष्णूंनी त्याला आपले स्वरूप म्हटले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात आणि सर्व देवदेवता त्याच्या पानांमध्ये वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवता आणि स्वतः नारायण यांचा निवास असल्यामुळे याचे महत्त्व अनेक पटीने वाढले आहे. तर आता आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. शुद्ध तूप नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता आपल्याला दिव्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकायचं आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ आपल्याला पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपण अगोदर पिंपळाच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा घालताना देखील ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाखाली बसून आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. तसेच आपली सर्व पूजा सेवा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ म्हणजेच भगवान विष्णूंना सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, किती खूप दिवसापासून पूर्ण होत नाही, ती तुम्ही भगवान विष्णूंना सांगू शकता. हा उपाय, ही सेवा आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशीच करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तसेच पिंपळाच्या झाडाखालील थोडीशी माती आपल्याला घ्यायची आहे. ही माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. तसेच तुमच्या घरामधील मुले, पती सर्वांच्या कपाळाला ह्या पिंपळाच्या झाडाखालील माती लावायची आहे, कारण की त्यामध्ये देखील भगवान विष्णूंचाच वास आहे. मुले जर अभ्यास करत नसतील, आजारी पडत असतील किंवा त्यांची प्रगती होत नसेल तर त्यांना तुम्ही ही माती आवर्जून लावावी. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये येणारे संकटे, अडचणी, अडथळे देखील दूर होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.